या देशामध्ये भाजपने भारतातल्या सर्व जनतेची फसवणूक केलेली आहे आणि ती फसवणूक गेले 10 वर्ष भाजपाची जोडगोली म्हणजे मोदी शाह ही जोडगोली या देशातल्या जनतेला फसवत आलेली आहे. जनता त्रस्त आहे, महागाई कमी होत नाही. आपल्या घरातली आपली माता भगिनी ही सुद्धा आपल्या घरातला संसार कसा व्हायला पाहिजे ह्याची चिंता आहे. कामगार वर्ग अतिशय नाराज आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आजच्या देशातल्या जनतेला भाजप नको आहे. आणि जर ह्या देशातल्या जनतेनं खरोखर मनामध्ये ठरवलं तर ह्या वेळेस भाजपचा संबंध देशामध्ये सुपडापाड होईल. महाराष्ट्रामध्ये जे काय आजपर्यंत घडलेलं आहे आपण सर्वांना माहिती आहे आपण की या महाराष्ट्रातल्या प्रमुख दोन पक्षांना या भाजपने फोडण्याचं काम केलं. दुर्दैवाने मला म्हणावंसं वाटतोय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जिवंत होते तोपर्यंत भाजपच्या तोंडातून शब्द निघत नव्हता. 2012 साली बाळासाहेबांचं निधन झाल्यानंतर त्यांनी 2014ला शिवसेनेची युती तोडली आणि स्वतंत्र पक्ष सत्ता स्थापन करण्याचं स्वप्न त्यांनी मनामध्ये आणलं, पण ते स्वप्न त्यांना सार्थ करता नाही आले. पुन्हा त्यांनी शिवसेनेला सोबत घेतली. 2019ला युती केली आणि युतीमध्ये सुद्धा गद्दारी करून आज मी आपल्याबरोबर बोलतोय. मी 14 ते 19 आमदार होतो, 19लाही मी A+ मध्ये होतो, परंतु भाजपच्या इथल्या गद्दार जो झालेला आता आमदार, त्या आमदारांनी गद्दारी करून या ठिकाणी पैशांचा खूप मोठा त्यांनी खेळ खेळला आणि ही निवडणूक जिंकली. पण आजची परिस्थिती अशी आहे की संजय वाघेरे पाटील हे खऱ्या अर्थानं सर्वसामान्य घराण्यातून आलेले आहे. त्यांचं स्वतःचं एक सर्वसामान्य परिवाराचा त्यांच्या जो काही कार्यावर जो ठसा आहे तो आज संपूर्ण या मावळमध्ये असणाऱ्या साही विधानसभेमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. उरण विधानसभेमधून मी नक्कीच किमान 50,000 मतांचा मताधिक्य संजय वाघेरे यांना मिळेल. आज कामगार क्षेत्रामध्ये बंटी लाड म्हणून अखिल भारतीय जनरल युनियनचे नेते आहेत, त्यांनी संपूर्ण देशामध्ये महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर केलेला आहे. या उरण विधानसभेमध्ये आणि मावळ लोकसभेमध्ये किमान त्यांचे कामगार वर्ग 10 ते 15 हजार कामगार वर्ग हा संजोग वाघेरे पाटील यांना पाठिंबा मिळणार आहे. कारण कामगार वर्ग का त्रस्त आहे, तर अनेक कामगारांना पेन्शनसुद्धा स्कीम त्यांनी रद्द केली. सरकारी कर्मचारींना जे काय त्यांच्या म्हणजे त्यांच्या रिटायरमेंट काळामध्ये जगण्याचं जे काही साधन असतं ते सुद्धा या सरकारने हिरावून घेतलेलं आहे आणि त्यामुळे कामगार क्षेत्रसुद्धा खूप घायाळ झालेलं आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं आपण जर ह्या देशाचं भविष्य बघितलं तर खऱ्या अर्थानं पहिला शेतकरी आहे, दुसरा आपला सैनिक आहे की भारत देशाचं सार्वभौम टिकवण्याचा आणि आपल्या भारत देशाचं सीमेवर लढून आपल्या देशाचं संरक्षण करण्याचं काम करतो आणि तिसरा कामगार वर्ग. जर आज कामगार वर्ग पण देशोधडीला लागलेला आहे, शेतकऱ्यालाही आपल्याला माहिती आहे की शेतकरी दिल्लीला ज्यावेळेस आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये म्हणजे हजारो शेतकरी गेले आणि शेवटी मोदीला मान खाली घालावी लागली. परंतु आजची परिस्थिती आहे की आपण सगळ्याच गोष्टी बघतो, मला खूप वेळ लागेल तुम्हाला तसं बोलायचं म्हटलं तर, पण आजच्या परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं जो देशाचा प्रमुख घटक असेल, कामगार असेल, शेतकरी असेल, सरकारी कर्मचारी असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, ह्यांना म्हणजे ह्यांची खऱ्या अर्थानं खूप पडझड झालेली आहे आणि ह्या सरकारचं कुठेही लक्ष नाही. यांना फक्त आपलं पक्ष कसा मोठा करता येईल, इतर पक्षांना फोडायचं आणि आपल्याकडे खेचायचं. इतर पक्षातले नेते जर प्रामाणिकपणे पक्षाच्या निष्ठेने राहत असतील तर त्यांच्यावर खोट्या केसेस घालायच्या, मग त्यांना ईडी सीबीआयची धमकी दाखवायची आणि त्यांनाही पक्षात घ्यायचं. असा भ्रष्ट भाजप पक्ष या देशातल्या जनतेला आता नकोसं झालेला आहे. आणि म्हणून ह्या 33 मावळमध्ये यावेळेस संजोग वाघेरे पाटील किमान 2.5 ते 3 लाखाचा लीड घेऊन नक्कीच विजयी होतील.